नंतर आपण थेट जाणार आहोत, Chandrashekhar Bawankule बोलतायत.
जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी केलं, आम्हा दोघा भावांना एकत्र आणलं असं राज ठाकरे म्हटले आणि अनाजी पंतांनी आम्हाला दोन्हा भावांना एकत्र आणलं असं उद्धव ठाकरे म्हटले फडणवीसांसाठी.
असं आहे की उद्धवजी अशा पद्धतीच्या जातीवादी राजकारणामध्ये जातील असं वाटत नव्हतं. हा महाराष्ट्र संस्कार संस्कृतीचा आहे आणि कोणी थांबवलं आहे भावंडांना एकत्र येण्याकरता? राजसाहेबाला शुभेच्छा आहे, उद्धवजीला शुभेच्छा आहे. आम्हाला पॉलिटिकल या भावंडांनी एक येणं आम्हाला पॉलिटिकल बघायचं नाही आहे. आम्हाला त्यांनी ठाकरे परिवार एकत्र येणे, भावंड एकत्र येणे हे चांगलंच आहे. ते कोणत्याही परिवाराने एकजूट केली पाहिजे आपापल्या भावंडासोबत. पण राजकारणाकरता म्हणजे भावंड एकत्र आले तर कुठल्या लग्नाकरता किंवा एखाद्या साक्षगंधाकरता किंवा एखाद्या कार्यक्रमात एकत्र आले का? राजकीय डायसवर एक आले. पण तुम्ही जर एकाच परिवारातले आहे तर अनेक कार्यक्रमात एकत्र येता आलं असतं. तुम्ही लग्न कार्यक्रमात, समारंभ कार्यक्रमात, बर्थडे मध्ये, जसं प पवार परिवार, आमचे परिवार, फडणवीसांचे परिवार, सर्वांचेच परिवार आहे. कुठल्या ना कुठल्या सण त्योहार, एखादा त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, एखाद्या त्या ठिकाणी लग्नाचा कार्यक्रम, जसं पवार परिवारामध्ये सर्व भावंडे एखाद्या साक्षगंध सोहळा असेल किंवा लग्नाचा सोहळा एकत्र येतात. हा काही लग्नाचा सोहळा होता, हा साक्षगंधाचा सोहळा होता, हा राजकीय सोहळा होता. आता राजकीय सोहळ्यामध्ये दोन खुर्च्या लागल्या आहे आणि एकत्र आल्याची भाषा करतात. तुम्ही दोघं एकत्र आले तर शुभेच्छा आहे, पण खालचे लोक तुमच्यासोबत आहे का? तुमच्यासोबत बघणारा व्यक्ती तुमच्यासोबत आहे का? खरं तर टाळ्या वाजवणारे किती आहे, त्याच्यापेक्षा दहापट जनता नुसती आमच्या रवी चव्हाणजी आणि मी जेव्हा पदग्रहण आणि पदग्रहणाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात जास्त लोक होते. त्यामुळे आपणच शो करायचे, आपणच त्या ठिकाणी राजकीय शो करायचे, आपणच त्या ठिकाणी सहानुभूती घ्यायची. मला असं वाटतं जनता कंटाळली आहे, कोणाला काही घेणं नाही, कोण एकत्र आलं आणि कोण गेलं. लोकांना घेणं देणं आहे डेव्हलपमेंटचं. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मोदींच्या नेतृत्वामध्ये विकासाचा संकल्प केला. आम्हाला तर ठरवलं आहे आम्ही कोण काय करतं हे आम्हाला काही करायचं नाही आहे. आम्हाला एवढंच करायचं आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा विकास झाला पाहिजे. जो आम्ही संकल्पनामा जनतेला दिला तो आम्ही पूर्ण करणार आहोत.
कायम एकत्र राहण्यासाठी आज एकत्र आलो असं ते बोलले. वाटते का तुम्हाला हे निवडणुकीनंतर एकत्र?
मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. माझ्या शुभेच्छा आहे राजसाहेबांना आणि उद्धवजींना, एकत्रच राहिलं पाहिजे. काय एकत्र येऊन दोन भांडवानी आलं पाहिजे, पण लग्न सोहळ्यात नाही एकत्र, कुठल्या घरगुती कार्यक्रमात एकत्र नाही.
त्या कार्यक्रमात शेवटी भावंड भाऊबंदकी जी असते ही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या पारिवारिक कार्यक्रमातनं अधिक उजळ दिसते. तुम्ही पॉलिटिकल डायसवर एक येत आहे आणि पॉलिटिकल डायससाठी तुम्ही दूर गेले आहेत. राजसाहेब दूर गेले उद्धवच्या कशासाठी गेले? पॉलिटिकल डायससाठी गेले. जवळ का आले? पॉलिटिकल डायस करता आले. त्यामुळे त्यात काय नवीन आहे दूर जाण्या नवीन जाण्यामध्ये? मला वाटतं पॉलिटिकल डायस सोडून एखाद्या सांस्कृतिक, सामाजिक, घरगुती कार्यक्रमातनं एकत्र आले असते राजजी उद्धवजी, तर मला वाटतं याच्यामध्ये काहीतरी आपल्याला या राज्याला वेगळ्या भावना गेल्या असत्या. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या विचारा यांच्या परिवारातले दोन भाऊ लग्न कार्यक्रमात एकत्र आले, सांस्कृतिक कार्यक्रमात एकत्र आले, सामाजिक कार्यक्रमात एकत्र आले, एखाद्या साक्षगंधामध्ये एकत्र आले. कशासाठी एकत्र आले? पॉलिटिकल डायसवर. पॉलिटिकल डायस कशा करताय? मुंबई महानगरपालिका करता. लहानशा मुलाला समजतं आणि त्यामुळे तुम्ही समजून घ्या.
पण म म वरून जी टीका केली गेली महायुतीकडून, त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की म म्हणजे महानगरपालिका नव्हे तर आता महाराष्ट्र राहील असं उद्धव ठाकरे म्हणाले.
खरं आहे, उद्धवजींनी काय म्हटलं? मराठी करता म, त्यांचा मराठी करता म नाही आहे, महानगरपालिकेचा म आहे. आता महाराष्ट्र वगैरे विसरून गेलं पाहिजे उद्धवजींनी. या राज्यामध्ये पुढचे पंधरा वर्ष, महाराष्ट्रामध्ये पुढचे पंधरा वर्ष महायुतीचं सरकार राहणार. आमचे देवेंद्रजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमची महायुती तेरा पक्षाची हीच सत्तेमध्ये राहणार. कारण जनतेला गावातला रस्ता पाहिजे आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे आहे, लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी अनुदान पाहिजे आहे, शेतकऱ्याला वीज बिल मोफत पाहिजे आहे. देवेंद्र फडणवीसजींनी शहराचा गावाचा विकास करण्याचा संकल्प केला, हे लोकांना पाहिजे आहे. मराठवाड्यात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे, विदर्भात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे. नुसत्या तोंडानं त्या ठिकाणी वाफा फेकून होणार नाही. आणि उद्धवजींनी नुसत्या तोंडाच्या वाफा फेकल्या अडीच वर्ष. जे उद्धवजी मंत्रालयात दोनदा आले अडीच वर्षात, जे उद्धवजी विधानभवनात दोनदा आले वर्ष अडीच वर्षामध्ये, ज्या मुख्यमंत्र्याचा खिशाला पेरच नव्हता, आता ते भाषा करतात. आणि दोन हजार बावीस मध्ये तुम्ही तुम्ही ठरवा, तुम्ही त्या ठिकाणी मंत्रिमंडळात निर्णय केला आहे उद्धव ठाकरेजींनी. माझं चॅलेंज आहे, उद्या सकाळी त्यांनी माझं चॅलेंज स्वीकार करावं. तुम्ही दोन हजार बावीस मध्ये हिंदी कंपल्सरी केली, तुम्ही कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला हिंदी कंपल्सरी करण्याचा, आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी सांगता की देवेंद्र फडणवीसजींनी केलाय, तुम्ही केलाय कंपल्सरी.
तर Chandrashekhar Bawankule यांनी ठाकरे बंधूंच्या या मेळाव्यावरती सडकून अशी टीका केलेली आहे. यावरती आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास पुढची बातमी पाहूयात. दरम्यान ठाकरे बंधूंच्या एकत्र सभेवरती माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण पाहूयात.